amravati शहरात यशोदानगर चौक हे ठिकाण आज प्रचंड वाहतूक गोंधळाचा केंद्रबिंदू ठरत आहेत. सकाळपासून ते रात्रीपर्यंत दुचाकी, चारचाकी आणि जड वाहनांची गर्दी, तर दुसरीकडे कामासाठी आलेल्या शेकडो बांधकाम मजुरांचा जमाव, या सगळ्यामुळे चौकात गोंधळ आणि अपघाताचा धोका निर्माण झाला आहे.
amravati तील यशोदा नगर चौक एका अत्यंत महत्त्वाचा चौक, जो अनेक मुख्य रस्त्यांना जोडतो. एकीकडे बडनेरा जुना बायपास, दुसरीकडे मोतीनगर, महादेवखोरी आणि चपराशीपुराकडे जाणारे रस्ते याच चौकातून जातात. शुक्रवारी सकाळी येथे वाहतूक पोलीसच नव्हते. दुचाकी, चारचाकी आणि जड वाहन सगळेच एकाच वेळी चौकातून मार्ग काढत होते. अनेक वाहन चालकांनी नियम तोडत जीव धोक्यात घालून चौक पार केला. या गोंधळात आणखी भर घातली ती म्हणजे चौकात जमलेले शेकडो बांधकाम कामगार. कामाच्या शोधात सकाळपासून मजुरांचा मोठा जमाव येथे उपस्थित होता. या गर्दीत एखाद्या वाहन चालकाने जर गाडीचा कंट्रोल गमावला असता तर मोठा अपघात घडू शकला असता. यशोदानगर चौकात सकाळी आणि रात्री वाहतूक पोलीस तैनात असणे आता अत्यावश्यक बनले आहे, नाही तर भविष्यात मोठ्या दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही.
आज सकाळी या ठिकाणी वाहतूक पोलीस अनुपस्थित होते, यामुळे अनेकांनी जीव धोक्यात घालून आपापला मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यावर आता वेळेवर नियंत्रण आणलं नाही तर कोणतीही मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.